एका घनदाट जंगलामध्ये जुन्या पिंपळाच्या झाडाच्या फांदीवर मितू चिमणी आपले पंख उन्हात पसरवून बसली आहे. मितू आनंदाने बोलते, आहा, किती छान ऊन पडलंय आज. थोडं नदीकाठी उडून जावं का? तेवढ्यात मागून कडक आवाज येतो. शुभा चिमणी, तिची सावत्र आई, रागाने बोलते, ए मितू, काय मॅडम आराम करतायत वाटतं? इथे घरातलं सगळं काम कोण करणार? घराची साफसफाई कर आणि ते सुकलेलं पान बाहेर फेकून दे. जा, उठ, लाग कामाला. मितू हळू आवाजात बोलते, पण आई, मी कालच तर साफ केलं होतं ना सगळं. शुभा रागात बोलते, मी काय आंधळी आहे का? अजून धूळ दिसते मला. आणि आता तोंड चालवायचं बंद कर आणि सगळं आवर. चिमणू बाबा दुसऱ्या फांदीवरून हे सगळं पाहतो, पण काहीही न बोलता डोळे खाली करतो. मितू चिमणी मनातल्या मनात बोलते, आई गेल्यापासून सगळं बदलून गेलंय. बाबा पण काही बोलत नाहीत. घराच्या एका छोट्याशा कोपऱ्यामध्ये, जिथे मितू तिच्या खऱ्या आईच्या आठवणी जपून ठेवते, एक छोटासा पिसारा, तिचा आवाज आठवण करून देणारा एक फांदीचा छोटा तुकडा. मितू एकटीच स्वतःशी बोलते, आई असती तर ती मला कधीच ओरडली नसती. ती माझं गाणं ऐकून हसली असती. एक छोटासा आवाज ऐकू येतो. मितू चिमणी आपल्या आईच्या आठवणीत हरपते. मितू, तुझं गाणं माझ्या मनाला शांत करतं ग. मितू डोळ्यात अश्रू आणून बोलते, आई, मला तुझी खूप आठवण येते ग. खूप आठवण येते तुझी मला. <laughs> भर दुपारची वेळ होते आणि शुभा चिमणी मात्र स्वतः भरपूर अन्न खाते. मितू चिमणीला मात्र काहीच खायला देत नाही. शुभा चिमणी तोऱ्यात बोलते, मी दिवसभर काम करते, हे धान्य माझ्यासाठी आहे. तू उपाशी राहिलीस तरी चालेल. मितू चिमणी रडत रडत बोलते, आई, माझ्या पंखात ताकद नाहीये ग. मला थोडं खायला दे ना ग. शुभा चिमणी रागाने खळबळून बोलते, अजून तोंड चालवतेस? तुला माज आलेला दिसतोय. थांब, तुझा माजच जिरवते. उपाशी राहूनच तुला कामाची किंमत कळेल. चिमणू बाबा दूर बसून शांत राहतो, पण त्याच्या डोळ्यात अपराधाची भावना असते.
झाडाच्या दुसऱ्या टोकावर एक गोड बुलबुल सोनू आलेला असतो. मितू चिमणी एका क्षीण अवस्थेत फांदीवर बसलेली असते. सोनू बुलबुल मितू चिमणीच्या जवळ येतो. सोनू बुलबुल बोलतो, अगं तू इतकी गप्प का? बाकी सगळे पक्षी खेळतायत, गातायत, तू फक्त एकटीच? मितू चिमणी थकून पण हसत बोलते, <laughs> काय नाही, बस थोडं थकल्यासारखं वाटतंय. सोनू चिंतित होऊन बोलतो, तुझं पंखही थोडं फाटलंय, तुला काही लागलंय का? मितू चिमणी डोळे खाली करून बोलते, नाही, ते असंच, एकदा मी घर साफ करत होते ना तेव्हा. सोनू बुलबुल आश्चर्याने बोलतो, तू घर साफ करतेस एवढी लहान असून? मितू कातर सुरात बोलते, माझी खरी आई गेल्यापासून माझी सावत्र आई शुभा सगळं काम माझ्यावर टाकते. बाबा काहीच बोलत नाहीत. सोनू बुलबुल थोडा वेळ शांत राहतो. सोनू बुलबुल रागाने बोलतो, नाही, हे बरोबर नाही, पण मी आहे ना, आता आपल्याला काहीतरी करावंच लागेल. सोनू आणि मितू थोड्या वेळाने जंगलाच्या दुसऱ्या टोकाला जातात. सोनू मितू चिमणीला गाणं शिकवतो आणि आनंदात वेळ घालवतात. तू गातेस का? चल एक नवा सूर शिकवतो तुला. मितू चिमणी थोडी घाबरत बोलते, मी पूर्वी गात होते पण आत्ता मी विसरले. सोनू बोलतो, चुकून विसरलेली गोष्ट परत आठवता येते. डोळे बंद कर आणि मनातून गा. मितू डोळे बंद करते आणि मंद सुरात गाणं सुरू करते. मितू गाणं म्हणते, चिऊ बोलते साजिरी, पंखात झुलते स्वप्नांची डोरी. सोनू बुलबुल आश्चर्याने बोलतो, वाह, काय सुंदर आवाज आहे तुझा, तू हे दडपून ठेवतेस? मितू पहिल्यांदाच खळबळून हसते आणि बोलते,
হাই ফ্রেন্ড, কেমন আছেন? আশা করি তোমরা সবাই ভালো আছো।
खूप दिवसांनी कोणीतरी माझं गाणं ऐकलं.
ভিডিওটা কেমন লেগেছে কমেন্ট।
मितू संध्याकाळी परत घरी येते. थोडा आनंद तिच्या चेहऱ्यावर असतो, पण शुभा चिमणी ते लगेच ओळखते. शुभा कडाडून बोलते, कुठे गेली होतीस? घरातलं काहीच काम केलं नाहीस. मितू घाबरत बोलते, मी फक्त थोडा वेळ बाहेर गेले होते जंगलात. एक बुलबुल भेटली होती आणि. शुभा चिमणी खळबळून बोलते, बुलबुल? आता दुसऱ्यांशी गप्पा मारतेस?
तुला घर नकोसं वाटतंय का? मितू शांत स्वरात बोलते, नाही, फक्त थोडा वेळ गाणं केलं, मला छान वाटलं. शुभा कठोर आवाजात बोलते, छान वाटलं? तू इथून पुढे बाहेर गेलीस तर तुझे पंख फोडून टाकीन. मितू चिमणी थरथरते, पण आता ती अगदी गप्प राहत नाही. मितू हळू आवाजात पण ठामपणे बोलते, माझ्या आईने मला कधीच असं बोललं नाही. मी पुन्हा गाणार आणि स्वप्न बघणार. शुभा चिमणी चकित होते, कारण पहिल्यांदाच मितू चिमणीने प्रतिकार केला होता. रात्रीची वेळ झालेली असते. मितू चंद्रप्रकाशात बसलेली असते. सोनूने तिला एक लहानशा पानावर गुप्त संदेश दिलेला असतो. मितू संदेश उघडते आणि वाचते. संदेश वाचत असताना सोनूचा आवाज त्या संदेशाद्वारे येतो. मितू, मी उद्या पहाटे तुला घेऊन जंगलाच्या पलीकडच्या एका जागी नेईन, जिथे तुला सुरक्षित आणि आनंदी आयुष्य मिळेल. विश्वास ठेव माझ्यावर. मितूचे डोळे चमकतात, पण मनात दुविधाभाव असतो. मितू मनात बोलते, पळून जाणं योग्य आहे का? पण इथे राहणं म्हणजे रोज त्रास. बाबा पण काहीच करत नाहीत. दुसऱ्या सकाळी मितू चिमणी आपलं घर सोडते. तिच्या मागे शुभा चिमणी तिचा पाठलाग करते. शुभा चिमणी मनात बोलते, हिला काहीतरी गडबड आहे. या चिमणीला अजून वेळच मिळायची नाही. मितू पहाटे उडण्यासाठी तयार होते, पण शुभा तिचा रस्ता अडवते. चिमणू बाबा पहिल्यांदाच मध्ये बोलतो. शुभा चिमणी रागाने बोलते, माझ्या मर्जीविरुद्ध ही चिमणी घर सोडून जाईल? अजून जिवंत आहे मी. मितू धाडसानं बोलते, हो, मी जाते. मला इथं घुसमट होते. माझं बालपण संपवून टाकलंस तू. शुभा पुढे झेपावते, पण त्या क्षणी चिमणू बाबा मध्ये उभा राहतो. चिमणू बाबा ठाम आवाजात बोलतो, बस, खूप झालं आता. मितू कुठे जाते, काय करते हे मी ठरवीन ना. तू तिच्यावर हात उचलणार नाहीस. शुभा थक्क होते. शुभा कटू हसत बोलते, <laughs> वा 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 वा, आत्ता आठवलं बालपण. जेव्हा मी एकटी सगळं चालवत होते तेव्हा कुठे होतास? चिमणू बाबा, मी चुकलो, पण आता नाही. मितू माझी लेक आहे आणि ती आता स्वतंत्र आहे. मितूच्या डोळ्यात पाणी येते, पण चेहऱ्यावर निर्धार असतो. सोनू जंगलाच्या टोकावर वाट बघत असतो. मितू त्यांच्याकडे धाव घेत येते. सोनू बोलतो, तू आलीस? मला वाटलं शुभा अडवेल तुला. मितू हसत बोलते, <laughs> बाबांनी मला थांबवलं नाही, त्यांनी मला परवानगी दिली. ते दोघे एकत्र पंख पसरवतात आणि आकाशात उडतात. सोनू बोलतो, जिथं स्वप्न उडतात ना, तिथं भिंतींचं काही स्थान नसतं. मितू गाणं म्हणत बोलते, आकाशात माझं घर, स्वप्नांचं दरवाजं उघडतंय आता. जंगलाच्या पलीकडे एक सुंदर बाग, रंगबिरंगी फुलं, मोकळा आकाश आणि फुलपाखरांच्या आवाजाने भरलेलं छोटंसं पक्ष्यांचं जंगल. सोनू आणि मितू एका झाडावर उतरतात. सोनू हसून बोलतो, <laughs> हे नवीन आपलं नवीन घर, फुलपाखरी जंगल. इथे कोणीही कोणावर अन्याय करत नाही. मितू चकित होऊन बोलते, इतकं सुंदर आणि शांत, इथं खरंच स्वप्न जिवंत वाटतात. जंगलातले इतर पक्षी येऊन त्यांचं स्वागत करतात. गुलाबी मैना बोलते, तू मितू ना? सोनूने तुझे खूप कौतुक केले आहे. तू आमच्यात ये, इथे तुला तुझा आवाज सापडेल. मितू बोलते, माझ्या आवाजाला कोणी इतका मान दिला हे पहिल्यांदाच जाणवतंय. एका मोठ्या वेलीवर कार्यक्रम सुरू आहे. प्रत्येक पक्षी आपली कला सादर करत आहे. आता मितू आपली कला सादर करते. सोनू मितूच्या शेजारी येतो. सोनू बुलबुल बोलतो, तुझ्या आवाजाने इथे अनेकांची मनं जिंकायची आहेत. घाबरू नकोस. मितू मंचावर उभी राहते आणि गाते. मुक्त आभाळ माझं असे, पंखात स्वप्नांची साजणी, दुःख मागे राहिली, गाणं आता माझंच जीवनगाणी. संपूर्ण जंगल स्तब्ध होते आणि मग सगळीकडे चिवचिवाट होतो. गुलाबी मैना बोलते, हे गाणं हे केवळ सूर नव्हते, हे एक मुक्त झालेल्या आत्म्याचा स्फोट होता. मितूचे डोळे पाणावतात, पण चेहरा उजळतो. दुसरीकडे शुभा एकटीच फांदीवर बसलेली आहे. चिमणूबाबा तिला भेटायला येतो. चिमणूबाबा बोलतो, मितूचं गाणं आता जंगलभर ऐकू येतंय. तू ऐकलेस का? शुभा ताठपणे बोलते, माझी काही चूक नव्हती. मी तिला मजबूत करायचं ठरवलं होतं. चिमणूबाबा शांतपणे बोलतो, तिला गाणं शिकवणं म्हणजे त्रास देणं नव्हे. आता ती इतकी मोठी झाली की तिला तुझ्या परवानगीची गरजही नाही. शुभा थोडा वेळ काही न बोलता बसते. शुभा हळू आवाजात बोलते, तिला सांग की मी कदाचित चुकले.
सकाळची वेळ असते. फुलपाखरी जंगलाच्या चौकात एक मोठा संमेलनाचा दिवस असतो. सर्व जंगलातील पक्षी आलेले आहेत. काही दूरवरचे पाहुणे सुद्धा आलेले आहेत. मितू मंचावर उभी असते. मितू भावनात्मक होऊन बोलते, माझं गाणं म्हणजे केवळ सूर नाहीत, ते माझं आयुष्य आहे. मी किती वेळा गप्प बसले, त्रास सहन केला, पण आज मी माझ्या आवाजात जगते.
অন করে রাখবেন।
संपूर्ण गर्दी मितूच्या कौतुकाने गजबजते. गुलाबी मैना बोलते, मितू, तुझं गाणं आमच्यासाठी आशेचा दीप आहे. तुला ऐकताना असं वाटतं की आपल्याला उडता येईल.
অন করে রাখবেন।
सोनू तिच्या बाजूला उभा राहतो. सोनू बुलबुल बोलतो, तू केवळ स्वतःसाठी नाही तर अनेक दबलेल्या स्वरांसाठी गातेस आता.
অন করে রাখবেন।
एक दिवस शुभा थेट फुलपाखरी जंगलात येते. तिचे पंख विस्कटलेले, डोळे थोडे पाणावलेले. मितू तिला पाहून आश्चर्यचकित होते. शुभा लाजून बोलते, मी तुझ्यावर खूप अन्याय केला, पण तुझं गाणं ऐकून समजलं की तू माझ्यापेक्षा मोठी झाली आहेस. मितू शांतपणे बोलते, तू माझी आई नव्हती, पण माझ्या आयुष्याचा भाग होतीस. मी तुला माफ करते, पण आता मी परत जाईल असं वाटत नाही. शुभा पश्चातापात बोलते, फक्त एवढंच सांगायचं होतं मला की माफ कर मला. काही आठवडे उलटतात. मितू आता जंगलात संगीत शिकवते. लहान पिलांना गाणं आणि आत्मविश्वास देते. सोनू तिच्याकडे येतो. लहान चिमण्या तिच्या भोवती आहेत. सोनू बुलबुल हसून बोलतो, आजची गाण्याची क्लास कुठल्या सुरात? मितू आनंदित होऊन बोलते, आशेच्या सुरात, जे ऐकणाऱ्याला उडायची हिंमत देतील. मितू गाणं म्हणत आणि संपूर्ण फुलपाखरी जंगल त्या सुरांमध्ये न्हालेलं दिसतं. मितू गाणं म्हणते, पंखात स्वप्न, हृदयात सूर, जीवनाचं गाणं हे माझं पूर. अत्याचारावर जिंकून मी झाले गाणराजी चिमणी मी.